घरामध्ये निवांत झोपतोय, त्यांचे उपकार कधीच विसरू नका. आणि हा देश कृषी प्रधान म्हणून देश ओळखला जातो. दुसरे उपकार आपल्या जीवनामध्ये जर कोणाचे असतील तर दुसरे उपकार आपल्या जीवनामध्ये आहेत ते म्हणजे माझ्या शेतकऱ्याचे. हा देश बंद पडला होता कोरोनात, पण ज्याचा कारखाना कधीच बंद झाला नाही असा जगातला सगळ्यात उदार दातृत्व असणारा कोण जर असेल तर तो म्हणजे माझा बळीराजा, म्हणजे शेतकरी. लाखो कोट्यवधी रुपयाची बियाणं या भारत देशात शेतीत डोबली जातात. कुठलाही हमी भाव नसताना शेत पिकवलं जातं आणि हा देश जगवला जातं. एवढं उदार दातृत्व जर कुणाच्या अंतकरणात असेल तर ते माझ्या शेतकऱ्याच्या अंतकरणात आहे. अनेक संकट येतात, सगळ्या संकटांना पायदळी तुडून तो आजही ठाम पद्धतीने उभा आहे. काय मराठवाड्यात मागच्या महिन्यामध्ये आमच्या तालुक्यात भयंकर पूर परिस्थिती निर्माण झाली. दोन तीन नद्यांनी पाण्याची पातळी येऊ लागली, अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली, अनेकांची घरं उद्ध्वस्त झाली, पिकं उद्ध्वस्त झाली, शेतीतली माती राहिली नाही. महाराज, एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. ऐन दिवाळीच्या सणासुदीला सुद्धा शेतकऱ्याच्या घरात या वर्षी महाराज गोडधोड पदार्थ बनला गेला नाही ना घरावरती आकाशकंदील लटकला गेला. महाराज, इतकी भयंकर संकट शेतकऱ्याच्या जीवनात येतात. महाराज, कुठल्या शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव आहे? सोयाबीनला हमी भाव नाही, तुरीला हमी भाव नाही, कुठल्याच पिकाला हमी भाव नाही. या देशात सगळ्याच्या किमती वाढल्या जातात, पण शेतकऱ्याच्या मालाच्या किमती वाढल्या जात नाही. अत्यंत फार मोठी शोकांतिका आहे.